सिकंदर शेख बनला बेळगाव केसरी. बेळगाव केसरीचा मान सिकंदर शेख यांनी मिळविला. आनंदवाडी आखाड्यात आज सायंकाळी संपन्न झालेल्या बेळगाव जिल्हा कुस्तीगिरी संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय निकाली कुस्तीच्या जंगी मैदानात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याने पंजाबच्या गुरजीत सिंग या पैलवानाला केवळ 2 मिनिटात एक लांगी डावावर आसमान दाखवीत मानाचा बेळगाव केसरी किताब पटकावीत उपस्थित हजारो प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. बेळगाव हिंदवाडी येथील आनंदवाडी कुस्ती आखाड्यात आज 90हून अधिक कुस्त्या झाल्या. त्यामधील पहिल्या क्रमांकाची कुस्ती ही महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख व गुरजीत पंजाब यांच्यामध्ये झाली. महाराष्ट्र केसरी असलेल्या सिकंदर शेख याने केवळ 2 मिनिटात गुरजीत सिंगला एक लांगी डावावर आसमान दाखवीत बेळगाव केसरीवर आपले नाव कोरले. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत इराणच्या मेहंदीला आंतरराष्ट्रीय घुटना डावावर चित करीत माऊली कोकाटे यांनी विजय संपादन केले. तर तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत इराणच्या हादी पैलवानाने उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर याला बॅक थ्रो डावावर हरवत विजय मिळविला. तर नेपाळच्या देवा थापाने मनोरंजन कुस्तीत पैलवान समशेर सिंह याचा निकाली डावावर चित केले व उपस्थितांची मने जिंकली.
जवानी मुसमुसलेले असताना सुद्धा घुटना पणाचा अपघात दिलेला नाही. खाली वरती उठायला लागलेला आहे. काय तुफान कुस्ती आहे. परत घुटण्याची पकड आहे. अरे बाप रे, काही घडू शकतं बघा. दिलाची धाडसाच्या वाघाली परत आत्मा माजी MLA Bhima Hebbalkar. परत माऊलीला घुटण्याची पकड घेतलेली आहे. जस्सा पट्टीबरोबर टक्कर दिलेला गुरजीत मरगोत पंजाब अशी. या सिकंदर शेखनं बाप रे बाप.
ए उम्या, उम्या.